रामकृष्ण हरी. आपण जेव्हा पालखीबद्दल बोलतो तेव्हा आपण बघितलं की एका पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्यांचा समावेश असतो आणि या दिंड्या त्यांच्या नावाने आणि क्रमांकाने ओळखल्या जातात. या दिंड्यांची नावं कशी असतात ती अनेकदा गावावरून पडलेली असतात, जसं बांडेवाडीकर दिंडी, गोऱ्हेकर दिंडी. तर काही दिंड्यांची नावं त्या दिंडी ज्या फडाने सुरू केली त्या फडावरून किंवा त्या व्यक्तीवरून असते. आणि अलीकडच्या काळात गावांनी आणि काही सोसायट्यांनी सुरू केलेल्या दिंड्या आहेत त्यांना त्या सोसायटीचं नाव दिलं जातं. मग ह्या दिंड्यांचे जे क्रमांक असतात ते असे असतात की रथामागे 11 नंबर, रथापुढे 5 नंबर. आता रथामागे आणि रथापुढे हा काय प्रकार आहे तर तो समजून घ्यायचा असेल तर आपल्याला पालखी सोहळ्याची रचना आधी बघावी लागेल. एखादा पालखी सोहळा चालतो तेव्हा चालताना त्याची रचना कशी असते तर सर्वात पुढे नगाऱ्याची गाडी असते. नगाऱ्याची गाडी म्हणजे एक बैलगाडी किंवा अलीकडे काही पालखी सोहळ्यांमध्ये लग्नाच्या मिरवणुकीसाठी वगैरे वापरतात तशा प्रकारचा रथ असतो आणि त्या रथामध्ये कायम काही वाजंत्री वाद्य वाजवत बसलेले असतात. पूर्वी मराठा मंडळी जेव्हा स्वारीला निघत तेव्हा त्यांच्या पुढे सुद्धा अशी वाजंत्रीची गाडी असायची आणि त्याच धर्तीवरती या पालखी सोहळ्याच्याही सर्वात पुढे नगाऱ्याची गाडी असते, त्याच्यामध्ये सतत नगारा वादन चालू असतं. त्याच्या मागे दोन अश्व असतात. अश्व म्हणजे घोडे. तर हे दोन घोडे का, तर एक घोडा असतो तो जरी पटक्याचा घोडा असतो, त्या घोड्यावरती एक स्वार बसलेला असतो आणि त्या स्वाराच्या हातामध्ये जरी पटका म्हणजे जरीच्या कापडापासून बनवलेला एक ध्वज असतो, त्याला जरी पटक्याचा स्वार असं म्हणतात. तर दुसरा जो घोडा आहे तो रिकामा असतो. हा घोडा रिकामा का, तर तो पालखी सोहळा ज्या संतांचा आहे ते संत त्या अश्वावर किंवा त्या घोड्यावर बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये जो रिकामा अश्व आहे त्याच्यावरती स्वतः माऊली बसते अशी भाविकांची श्रद्धा असते. त्यामुळे भाविक श्रद्धेने या दोन्ही घोड्यांचं सुद्धा दर्शन घेतात. म्हणजे सर्वात पुढे नगाऱ्याची गाडी, त्याच्या मागे हे दोन अश्व आणि त्याच्या मागे दिंड्यांना सुरुवात होते. त्याच्या मागे काही दिंड्या, काही दिंड्या झाल्यावर मध्ये रथ असतो, ह्या रथामध्ये पालखी ठेवलेली असते आणि हा रथ शक्यतो बैलजोडी मार्फत ओढला जातो. त्या रथाच्या मागे पुन्हा काही दिंड्या असतात. मग रथाच्या पुढच्या ज्या दिंड्या आहेत त्यांना रथापुढच्या दिंड्या, तर रथाच्या मागे ज्या दिंड्या आहेत त्यांना रथामागच्या दिंड्या असं म्हटलं जातं. मग ह्या दिंड्यांना क्रमांक कसे दिले जातात, तर आपल्याला कल्पना आहे की आपण शून्यमध्ये मानतो आणि शून्याच्या एका बाजूला धन म्हणजे पॉझिटिव्ह संख्या असतात 1 2 3 4, तर शून्याच्या दुसऱ्या बाजूला निगेटिव्ह ऋण संख्या -1 -2 -3 आणि शून्यमध्ये असतो. त्याप्रमाणे हा रथ मध्ये असतो आणि रथाच्या पुढे जी पहिली दिंडी असते तिला रथापुढची दिंडी 1, त्याच्यानंतर रथापुढची दिंडी 2, रथापुढची दिंडी 3, तर रथाला मागे चिटकून जी दिंडी असते तिला रथामागची दिंडी 1, रथामागची दिंडी 2, रथामागची दिंडी 3 अशा मागच्या दिंड्यांना नंबर दिले जातात. म्हणजे मध्ये रथ, रथाच्या दोन्ही बाजूला रथापुढील 1 नंबर, रथामागचा 1 नंबर आणि त्याच्या पुढे अशा प्रकारे नंबरने ह्या दिंड्या वाढत जातात.
ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कल्पना आहे की पुढून माऊलींच्या रथापासून पुढचं आणि मागचं अशी दोन्ही टोकं आता आपल्याला दिसत नाहीत, इतक्या दिंड्या या पालखी सोहळ्यामध्ये आलेल्या आहेत. ज्या नवीन दिंड्यांना या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असतं त्या दिंड्यांना काही वर्ष रथाच्या मागे, म्हणजे जो नंबर असेल 250 300 रथामागची दिंडी आहे त्याच्याही मागे त्या दिंड्यांना काही वर्ष नेमाने चालावं लागतं. काही वर्ष नियमित अशा प्रकारे चालल्यावरती त्या दिंड्यांना एक टेम्पररी नंबर दिला जातो, त्यांना ऑब्झर्वेशन खाली ठेवलं जातं आणि त्या दिंड्या सर्व निकष पूर्ण करतात असं लक्षात आलं तरच त्या दिंड्यांना अधिकृत नंबर दिला जातो. इतर पालखी सोहळ्यांमध्ये जिथे रथामागच्या दिंड्या किंवा एकूणच दिंड्या कमी आहेत तिथे तो नंबर पटकन मिळतो. अशा प्रकारे पालखी सोहळा चालताना या क्रमाने चालत असतो. मग पालखी सोहळ्यासोबतचे जे ट्रक आहेत, टँकर आहेत ते कसे चालतात? तर एखादा पालखी सोहळा निघताना त्या पालखी सोहळ्याबरोबर ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांच्या सामानाच्या वाहतुकीचे जे ट्रक आहेत त्यांनी पालखी त्या गावातून पुढे निघण्याच्या आधीच पुढे जावं असं अपेक्षित असतं. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा समजा सासवडमधून 7 वाजता बाहेर पडणार असेल तर त्यांच्या दिंड्यांचे सामानाचे ट्रक सकाळी 7च्या आत जेजुरीच्या रस्त्याला लागले पाहिजेत. म्हणजे पालखी सोहळा आणि ट्रक एकत्रित निघून ट्रॅफिक जाम होत नाही. आता माऊलींच्या सोहळ्यामध्ये 400च्या आसपास दिंड्या आहेत आणि त्याच्याबरोबर अनेक मोकळे चालणारे वारकरी आहेत की ते कुठल्याही दिंडीत सहभागी नसतात, ते आपले आपले मोकळे चालतात, जिथे जागा मिळेल तिथे राहतात, बस स्टँडवर उतरतात, अगदी प्रसंगी स्मशानभूमीत सुद्धा उतरतात, लोक जे काही अन्नदान करतात त्याच्यावर गुजराण करतात किंवा स्वतः विकत घेऊन खातात. तर असे मोकळे चालणारे वारकरी वगैरे, मग ह्यांची वाहनं, शिवाय या वारकऱ्यांना सेवा पुरवणारे चहाची गाडी किंवा अलीकडच्या काळात मोबाईल चार्जिंग करून देणाऱ्या गाड्या, मग अशी अनेक वाहनं असतात. मग ह्या वाहनांनी पालखी निघाल्यावरती ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून त्यांनी पुढे जाणं अपेक्षित असतं. मग या पालखी सोहळ्यातली मंडळी काय करतात तर ती पहाटे 3लाच त्यांना उठावं लागतं. पहाटे 3ला उठतात, तंबू पाडतात, सर्व सामान ट्रकमध्ये भरतात आणि हे ट्रक पुढे प्रवासाला निघतात. त्याच्यानंतर काही वारकरी मग त्यांच्या पिशवीमध्ये आपल्या रोजचे लागणारे कपडे आणि थोडं काहीतरी खाण्याचं सामान असतं, मग त्यांना जर तिथेच पाण्याची सोय झाली तर तिथे आंघोळी करतात, नाहीतर पुढे पाण्याची सोय कुठे ते शोधतात, त्या ठिकाणी जाऊन ते आंघोळी करतात, आपलं अन्निक आवरतात, कपडे वगैरे धुतात आणि काही सोबत चहा पाणी वगैरे असेल तर ते करतात. आणि जर वेळ मिळाला आणि पाऊस नसेल तर मग पुन्हा एक झोप काढतात, कारण माऊलींचा पालखी सोहळा 7 वाजता निघणार असतो आणि हे ट्रक पुढे जाण्याच्या दृष्टीने पहाटे 2:30-3लाच उठलेले असतात. मग सर्व आवरून जर 4-4:30 पर्यंत झालं आणि पाऊस नसेल तर झाडाखाली मोकळ्या जागेवरती एक झोप काढतात आणि 7 वाजता माऊलींचा पालखी सोहळा निघाला की निघतात. त्याच्यानंतर जे काही ट्रक उशीर झाल्यामुळे मागे थांबतात त्यांना मग पालखी सोहळ्याच्या मागे चालावं लागतं किंवा जो पर्यायी रस्ता असतो त्या रस्त्याने पुढे जावं लागतं. अशा प्रकारे पालखी सोहळा चालताना या क्रमाने चालतो.